किल्ल्यावर जाण्यासाठी आम्ही एस टी पकडली आहे वसई रेल्वे स्टेशनवरून. एस टीवाल्यानं फक्त चाळीस रुपये घेतले दोघांचे.
बाबा अगं ड्रायव्हर कुठल्या रंगत रंगात आले. हा समुद्रात ना काय उडी मारली. हो गाड्या आहे ना अगं, गोळ्याच घेते जो आहे ना गाड्या. हा, मला माहिती आहे जो या बसमध्ये त्यालाच नाही नाही का प्रत्येक वेळेला विजय ड्रायव्हर नाही हो म्हणजे हा मंगारी कोणाला तू गेला.
आता आम्ही आलोय वसई किल्ल्यावर. आता जस्ट पोहोचलोय. आता आपण इथे बघू शकतो नरवीर चिमाजी अप्पा स्मारक. इथे आपण आलोय. इथे आपला स्वराज्याचा भगवा फडकतोय. आता आपण आलो आहोत वसईचा किल्ला. इथे समोर शूरवीर चिमाजी अप्पांचे स्मारक आपल्याला दिसत आहे. माझ्यासोबत आहे संदेश तांबे. भरपूर दिवसांची इच्छा होती बघायची किल्ला, आज पूर्ण झाली आहे. समोर ही भव्य दिव्य वास्तू आपल्यासमोर पाहून थोडंसं जरा मी अचंबित झालो आहे. सुंदर अशी नक्षीकाम, सुंदर असं स्मारक.
महाराष्ट्राच्या पालघर जिल्ह्यातील हा भुईकोट किल्ला आहे, जो समुद्र किनाऱ्यालगत बांधलेला आहे. भारत सरकारने या किल्ल्याला दिनांक सव्वीस मे एकोणीसशे नऊ रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेलं आहे.
दुपारचं कोण असतं?
जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष या किल्ल्याकडे कोणी फारसी मनुष्य फिरकलेलाच नव्हता.
किल्ल्याच्या सभोवतीची तटबंदी आपल्याला इथून दिसत आहे, आपण पाहू शकतो. अद्यापही सुस्थितीत परंतु ढासळलेल्या स्थितीत आता हे इथे गार्डन केलं आहे स्मारकाच्या आजूबाजूला. ह्या संदेश झाड कसला?
काय माहित रे.
चिंचा काही?
नाही नाही, चिंच नाही.
हो, चिंचेच. अरे त्या ह्याचं असतं ना, नाही वेगळा काय ते. ते बाबळीचे चिंच असतात बघ, ते ला गोड लागतात ते, त्याचं असत कधी.
हम्म.
आयवा स्टेडियम, हय क्रिकेट खेळतात वाटतं पोरा.
हम्म.
ग्राउंड बनवले नाही.
या किल्ल्याक एकूण दहा बुरुज होते. मराठ्यांबरोबर झालेल्या युद्धात सेंट सेबेस्टियन बुरुज सुरुंगाने उडून मराठ्यांच्या फौजा किल्ल्यात शिरल्या.
कालानुसार लुप्त झालेली किल्ल्याची किल्ल्याच्या आतील ही बांधकामं आपले अवशेष मागे सोडून आहेत. या गच्च झाडीत त्यावेळचं हे बांधकाम बघून,
तेव्हाच हा बांधकाम झालं.
त्यावेळचं जेव्हा पेशवेकालीन हे बांधकाम बघून तुम्ही समजू शकतास किती हार्ड बांधकाम हा आणि अजून अद्याप इथं टिकून हा. संदेश पुरो गडबडलो हा. याच्यावरची नक्षी आपण बघू शकतो. एक मिनिट, दरवाजाच्या खांबांवर कोरलेली नक्षी आजही जशीच्या तशी आहे, आपण बघू शकतो. हे ते कमळ वगैरे काढलेलं आहे, फुलं वगैरे. आतल्या रूम आपण बघूया. हॉल, भव्य दिव्य असा हा महाल. इथे थोड्या प्रमाणात ढासळली आहे इमारत. काय आणि कसं काय हे बांधलं असेल त्यावेळच्या लोकांनी. ती भरगच्चम भरभक्कम पूर्ण दगडी बांधकाम आहे, चुन्याच्या आधारावर केलेलं.
बाबा माझ्या आणि काय वाटतं बघ.
ह्याच्यात सिमेंट भरले नाही वाटतं.
हम्म.
हव्या सिमेंट
शपथ.
हे कसे दगड भरलेले आहेत बघूया. म्हणजे आतमध्ये ह्यांनी दगड भरले नाही आणि चुनो असं ते ह्या केल्याने पूर्ण भरले नाही त्या, आणि नंतर हे इकडे मग कोरलेले दगड लावले ते का.
हम्म.
आता जर ही वास्तू पहिल्यासारखी नवीन असती तर मी इथे राहायला आलो असतो. हे दरवाजाच्या पायऱ्या आपण बघू शकतो. ही वाट आत जाणार आतल्या महालात.
माझ्या कुत्री असते तिकडे.
कुत्रे
हम्म. बसली होती कुत्री देव.
पोपटच की काय?
पोपट ते हे बघ, याच्यावर काहीतरी कोरलेला देवीची मूर्ती आहे का? मला कोणी हळद कुंकू वाहिलंय. अरे या इंग्रजांचा फ्लॅग आहे हो ना. हवे का कोणी हळद कुंकू घातले नाही या इंग्रजांचा फ्लॅग असतो वाटतं. काहीतरी निशाण आहे. इंग्रजांकडे होतो ना किल्लो पहिलो.
हो.
हो, नंतर पेशव्यांनी जिंकले नाही काहीतरी असं. हे इंग्रज बांधकाम आहे पहिला काय काहीतरी हा असो इतिहास. हा कबर पण होत इकडे. हो काय होता स्टेज होतो की
ह्या राजच वाटता, राजवाडो.
ह्यो राजवाडो असतो ना.
हा. नाही, जुने असतले.
इकडे बजरंग बलीचं दर्शन झालंय आपल्याला.
गणपती आहे.
गणपती बाप्पा आणि बजरंग बली, स्वामी समर्थ सगळे तिथे उपस्थित आहेत.
स्वामी.
आता आम्ही चाललो वज्रेश्वरी मंदिराकडे.
अरे.
चिअर्स चिअर्स संदेश. श्री वज्रेश्वरी देवीचं मंदिरात आपण आलो आहे. आपण आता वज्रेश्वरी देवीच्या मंदिरात आलो आहोत.
तो जाने दो, छोड़ देने का। एक काम करो, कामन से बात करो, कामन वाले का नंबर है ना।
आता आम्ही आलो आहे नागेश्वर मंदिरात. नंदी महादेव,
हर हर महादेव.
हर हर महादेव.
पाणी मारलं तरी तेवढा पुरतच हे होत.
किल्ल्याच्या आतमध्ये येऊ कसे डांबरी रोड तयार केलेले आहेत. इकडे एक वास्तू आहे आपल्याकडे, भग्न
का बरं आहे, सांग बरं आपण काय करतो.
भग्नावस्थेत आपल्याला इथे दिसत आहे.
बघ काय आता आतमध्ये.
इथे एक वास्तू आहे, आपण तिथे नंतर जाऊया, आधी आपण पुढून जाणूया. इकडे पण एक महाल आपल्याला बघायला मिळतोय. हे एक छोटंसं भुयारासारखा मार्ग आहे. हे इथे पंती ठेवण्यासाठी असेल कदाचित, उजेडासाठी. आता आम्ही आत इलो. संदेश, तू खंय चालला माहित हा? मगाशी आपण गेलो बघ तिकडे. हा रे,
ह्या दाखव, ह्या दाखव.
ही एक विहीर आहे जी बुजली आता.
हे बघ, इकडे दाखव, बुजली नाही हा. हे बघ.
आपण आता विहीर बघू शकतो इथे. पेशवेकालीन विहीर आहे जी कालांतराने कालानुसार बुजलेली आहे, त्यामुळे परत निर्माण होऊ शकता कदाचित खणल्यानी तर व्यवस्थित. माती जर काढली ना परत हे झरे जिवंत होऊ शकतात. तर काहीतरी सिस्टीम असेल. इकडे पण काय काय छोटे छोटे मार्ग आहेत. भरपूर दिवसाचं स्वप्न होता वसई किल्लो फिरूचो होतो, पण शक्य होत नव्हता. प्रत्येक विचारणारा प्रत्येक मित्र नाही नाही आज नको उद्या जाऊया असं म्हणत होते. आज संदेशमुळे तो पूर्ण झाला आणि आम्ही किल्लो फिरू किल्लो. एक विहीर आहे, ते बायका कपडे धुत आहेत. पाणी तर अगदी तळाला गेलेलं आहे. ते काही सुळके दिसत आहेत आपल्याला उभे केलेले मनोरे.
पूर्णपणे असे दगड भरलेले होते आतमध्ये, नंतर नक्षी केलेली आहे का?
काय कोरलं नाही आता बरोबर.
ह्याच्यात काय थंड वाटत असत नाही रे.
मग खैना खैना वाट बघ.
ही वाट खाई जाता रे. ह्याच्यात कोणी बियर बियर टाकले नाही आहेत. हा महाल दिला आपण. छुपो रस्तो आहे हो,
हम्म.
छुपो रस्तो हा. चल पुढे जाऊया. ते की दगडी बांधकाम आपल्याकडची आताची स्टाईल, त्या काळी दगडाची ह्यांनी फरशी घातली, पूर्ण दगड. थोडक्यात आपल्याकडे पडथड जी असता त्या टाईप इकडे फरशी टाईप बांधकाम केलेलं आहे तेव्हाच्या कारागिरांनी. वरती खिडक्या आपण बघू शकतो. भव्य दिव्य दालना दालन. दिवा बत्तीसाठी हे होल ठेवलेले आहेत मधी मधी.
सन अठराशे साठमध्ये इंग्रजांनी ह्यो किल्लो एका इंग्रज अधिकाऱ्याक भाड्याने दिल्यानी. कर्नल लिटलवूड नावाच्या या अधिकाऱ्यान या किल्ल्यात ऊसाची शेती केल्यान आणि साखर कारखानो उभारण्याचो प्रयत्न केल्यान. त्यासाठी लागणारो खर्च भागवण्यासाठी त्याने किल्ल्यातील दगड लोकांका विकण्यास सुरुवात केली. त्यामुळे या किल्ल्याला अधिक हानी पोहोचली.
किल्ल्याच्या आतमध्ये आम्ही आलो आहेत.
मी वरतीच ठेवलं ना. म्हणजे समुद्र किनारीच आहे.
समुद्राचं पाणी एकदम लाल लाल भडक झालंय.
हा, माझा कॅमेऱ्याने वरनं घे ना.
एक मिनिट हा.
किल्ल्याचे अवशेष आणि किल्ल्याची व्यवस्था स्वातंत्र्य काळातही राखली न गेल्याने जागोजागी माजलेले रान, तट फोडून आलेली झाडांची मुळे, दलदल यामुळे किल्ल्याची आणखीनच दुर्दशा होत गेली आहे.
हे झालं माझं, असं हळूहळू सगळीकडे घे दादा. चल.
आता आम्ही चाललोय वरती या भुयारातून.
अच्छा, तू व्हिडिओ करतोय? हा, करा करा, छान. पोरं मला मदत करतायत. Very good. अरे नको, वरती नाही रस्ता देता.
लाईट पाहिजे होती यार. अरे मस्त आहे. ही तेव्हाच्या काळची इथे शिडी आहे, जिना.
इथून बघू शकतो बाहेरचं. कदाचित तिथे सैनिक उभे राहून खाली लक्ष ठेवत असतील.
इथूनच येशील ना, मी नाही तसंच होते.
इथे दिवाबत्तीसाठी सोय केलेली आहे.
मोठी दिवाबत्ती, दिवाबत्ती नाही, ते टेहळणीसाठी, टेहळणीसाठी
इथे टेळणीसाठी, हे टेळणीसाठी आहे.
टेहळणी करतात ना.
तुमचं पेट्रोल संपला, पेट्रोल संपला.
हा पेट्रोल संपलं
काय काकी
हे कदाचित टेळणीसाठी असेल.
काकी ना.
या या
मग आता वाव आणि छान म्हणतात, म्हटलं तुम्हाला कसं राहावे. अच्छा दीदी आहे का? आई, हो रे.
मस्त वाटत. काय रे आपटलं काय?
व्ह्यू दिसतो तो इथून दिसतो ह्या खाडीचा, आपण पाहू शकतो.
हा ती हा ती ट्रेननी
हा
हा हा ते हा त्या गाडीचं बरोबर.
आपण बघू शकतो रेल्वेचा ब्रिज.
ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाच्या असलेल्या मुंबईजवळच्या या किल्ल्याला पर्यटन स्थळ बनवावे या दृष्टीने भक्कम प्रयत्न होणे आवश्यक आहे.
वसईची खाडी.
किल्ल्याला राहिलेल्या अवशेषांची डागडुजी करून भिंती, बुरुज, तट यांची साफसफाई करून जागोजागी ऐतिहासिक माहिती देणाऱ्या पाट्या लावून पर्यटकांसाठी विश्रांती व्यवस्था करून या किल्ल्याकडे लोकांचे लक्ष वेधणे आणि एक ऐतिहासिक वारसा जपणे शक्य आहे.
हे असं फुलांसारखं केलंय ते का सुंदर.
हा, चल.
हा रे इकडून, हा बरोबर बरोबर, हे बघ हे बोलतात.
हा हा टेहळणी, याला ते हे दिवाबत्ती नाही.
मस्त वाटलं का कोरले भारी नाही.
हम्म.
हम्म.
वो तो दो बजे तक रहेगा ना, फिर उसके बाद
मी पण घेते. माझं कसं बॅटरी संपत आली.
हम्म.
पण याच्यात ऊसाचा रस काढायचे कसे? ऊसाचा रस काढायचे कसे?
बघ ना, तिकडे दोन नारी आहे आणि मध्ये आठ दगड आहे, त्याच्यामध्ये होल आहे आणि एक मोठा घुमट आहे, त्याच्यामध्ये जमा होईल.
हा हा ऊसाची फॅक्टरी आहे.
याच फॅक्टरीमुळे इंग्रज अधिकारी कर्नल लिटलवूड भिकेक लागलो.
भारी ना.
सन अठराशे साठमध्ये इंग्रजांनी हा किल्ला या लिटलवूडला भाड्याने दिला. या लिटलवूडने या किल्ल्यात ऊसाची शेती केली आणि साखर कारखाना हा उभारण्याचा प्रयत्न केला.
झाडाने इमारत खाली आहे ती.
त्यासाठी लागणारा खर्च भागवण्यासाठी त्याने किल्ल्यातील दगड लोकांना विकण्यास सुरुवात केली आणि त्यामुळे किल्ल्याला अधिक हानी पोचली.
काय दरवाजे आहेत बघ, तिथून दरवाजे आहेत बघ.
कबुतरांचीच गाणी.
हाय शप्पथ. मस्त आहे फरशी ब फरशी.
हो रे. हा तिथून
हा इथे चर्च आहे बघ, असं होतं ते सगळीकडे. आपण मगापासून फिरतोय ना, आपल्याकडे येशू ख्रिस्ताचं इथे.
घुमता बा आवाज.
हम्म.
पाहू शकतो इथे येशू ख्रिस्ताचं क्रॉस लावलेला आहे आणि इथे हे मला वाटतं हे कबर असेल बहुतेक. वायर डॉन अर्नोल्ड. ही इमारत कोसळू नये म्हणून इकडे बांबूचा ढाचा बसवला. मला वाटतं इथे दुरुस्ती चालू होती वाटतं, कदाचित असेल किंवा हे तात्पुरती लावलं असेल कोसळू नये म्हणून. दुपारचे दोन वाजलेत मित्रांनो आणि आम्ही इकडे कबरी शोधतोय युद्धात शहीद झालेल्यांच्या. इथे आपण चर्च बघितला, आता इथे आपण परत सभा मंडप आहे हा, याचे आपण खांब बघू शकतो तेव्हाचे. किल्लो बघूचो म्हणून आम्ही विरारमधनं मी आणि संदेश तांबे निघालेलो. कल्पना माझी होती. त्याच्यानंतर मी संदेशला फोन केला आहे, संदेश तयार झालो लगेच किल्लो बघू जाऊया म्हणून. आणि परत आम्हाला प्रवासात ह्या ताई भेटल्या, ज्या आपल्यासोबत मगासपासून आहेत, त्या नरिमन पॉईंटला एका बँकेत कामाला आहेत. त्यांना पण फिरण्याची आवड आहे, मग ते आम्हाला जॉईन झाल्या. चर्चचा आतील भाग आहे, मस्त गार हवा सुटली आहे. हां, इथे आपल्याला कबरी बघायला भेटतील.
हा किल्ला आता एवढा सुंदर वाटतोय, तर जेव्हा तो पूर्ण बांधलेल्या अवस्थेत होता, सुस्थितीत होता व्यवस्थित, त्यावेळी ह्याचं वैभव काय असेल हे काहीतरी इथे दिसतंय मला, पण ह्याचं काय नाही माहीत. हे वरती पूर्ण सुंदर अशी नक्षीकाम केलं आहे इथे. आपण खाली उतरूया. ते दोघं तिकडेच राहिले, आपण इकडे फिरतोय. मला अजून इथे शौचालय किंवा बाथरूम वगैरे यांचं दिसलं नाही आहे. हे कदाचित इथे हे कपडे धुण्यासाठी तिथेच आलो असं वाटतंय मला, बाथरूममध्येच. हे काहीतरी कपडे धुवूसाठीच हे काहीतरी दिसतं, तसंच काहीतरी वाटतंय, किंवा पाटे असतील कदाचित त्यावेळचे वाटूसाठी, किंवा हे स्वयंपाकघर पण असतात. जसजसं आत जाऊ तस तसं किल्ल्याचा आकार वाढत चालला आहे, तशीच गूढता पण वाढत चालली आहे. प्रत्येक गोष्टीचं इथे गूढ आहे. ही गोष्ट काय आहे, ही गोष्ट कोणती आहे, सांगणारा गाईड पण इथे नाही आहे. तर मित्रांनो, माझ्या व्हिडिओत काही मी अपशब्द वापरले असतील किंवा कुठलं काहीतरी चुकीचं बोललो असेल तर मला माफ करा. हे एक तुटलेला अवशेष आहे ते. किती सुंदर बघा कोरली आहे नक्षी, ती पूर्णपणे दगडाच आहे. वरती जाण्यासाठी जिना पण आहे. आता हे सगळं तुटत आल्यामुळे हे सगळं हा कदाचित टेळणी बुरुज असावा. ते वरती जायला शिड्या आहेत. अशा प्रकारे आपण वरती जाऊ शकतो. इकडे वरती काय बांधकाम आहे वाटतं.
हे जिथे मगाशी आपण चर्चमध्ये आलो तो भाग आहे. इकडे पण तसंच महाल होता वाटतं, छोटासा, एकदम छोटासा. आणि हे इथे रूम्स आहेत, काय रूम्स हे मला हा हे जे आपण बघतोय ना ते जेल आहे, जेल. हे जेल आहे, जेल.
हा गेलो.
हा हे जेल आहे. हे त्या काळचं जेल आपण बघू शकतो. इकडे संडास होतं, बाथरूम, संडास इथेच. इथे राहायला बत्ती बित्ती काय ते. त्या काळचं जेल. इथे कैद्यांना डांबून ठेवायचे. आता ही भिंती नावं बिवं लिहून लव बिव काढून रंगवली नाही, पण त्यावेळी त्यांची अवस्था काय असतात हे काय नाव काढणाऱ्यांका माहीत नाही. इतका बे इतका इतका बेदम मारत असतील ना त्यावेळी इंग्रज त्यांका. हे पायरे, ह्या पायऱ्यांवरून साखळदंडाने बांधलेले कैदी येत असतील, आतमध्ये एंटर होत असतील. मग त्यांका इकडे ह्याच्यात टाकणार. घोड्यावर ना इकडून चालत घेऊन येत असतील त्या कैद्यांका. घोडे, पाटणा, सैनिक भाले बिले घेऊन, तलवारी घेऊन. आणि मग ह्याच पायऱ्यांवरून वरती साखळदंडाने बांधलेलो कैदी आत फेकलो जात असतो. आपण पुढे बघूया काय दिसतं का आपल्या. इकडे पण काहीतरी लिहिलेला मजकुरा, काहीतरी काय समजत नाही, पोर्तुगीज भाषेत लिहिलेला मजकुरा तो. इकडे पण इमारतीचे काही अवशेष आहेत, पूर्ण कोसळले आहेत ते सध्या तरी. जितके डीप जाऊ तितके जास्त आपल्या अवशेष इकडे दिसत जातात. पण हे इकडे दुर्लक्ष झाल्यामुळे कदाचित हे भाग कोसळलेलो. आतमध्ये जंगलात पण अवशेष आहेत.
कोकिळेन कोण नसल्यामुळे मंजूळ स्वर धरला नाही इथे आतमध्ये. मस्त भाग आहे हो परिसर. आता मस्त वाटतं, पण तेव्हा त्यांचा काय झाला असत तर त्यांका माहिती. आतमधले भिंती दिसतात बघा. या कॅमेऱ्याची क्वालिटी इतकी छान नाही आहे, तरी पण जेवढा याच्यात कॅचअप आहे तेवढा मी कॅचअप करण्याचा प्रयत्न करतो. ही बघा, ही एक तटबंदी. इकडे इतका गार वाटतं ना, इतकं सुंदर वाटतं ना, आता तिकडे एक चटई टाकून ताणून देईन असं वाटतं. कशी भिंत आहे बघा, उंच उंच वृक्ष आणि त्याच्यात हे असे भरगच्चम असे जादा रुंदीचे भिंती, त्यामुळे एकदम शांत आणि थंड वातावरण आहे इकडे. एसीत ठेवल्यासारखं वाटतं. दुपारचे सव्वा दोन वाजलेत. आपला वसई किल्ल्यावरचा आजचा प्रवास इथेच संपूर्ण समाप्त होत आहे.
संपला.
आम्ही येताना दोघे जण आलो होतो, मी आणि संदेश. आता आपल्यासोबत आणि एक आपले पार्टनर जॉईन झाले आहेत. आपलं नाव कसं ताई?
अ, सिंधू हरिकृष्णन. माझं नाव सिंधू हरिकृष्णन.
हां हां
हां. आणि छान म्हणजे दोघांचंही मला अ, प्रवासामध्ये खूप अ, चांगलं सहकार्य लाभलं.
अच्छा,
हा दादा एक आणि अ, संदेश ना?
संदेश आणि Ganeshh.
हा, गणेश आणि संदेश, मला खूप छान सहकार्य लाभलं. We enjoyed his his tour of Vasai Fort. Very nice.
Okay, thank you.
Thank you. Subscribe his channel. हा.
मंडळी, माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.